महाराष्ट्र भूषण पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न. सातपूर शहर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी सुद्धा महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक राजन बेंद्रे आणि विशाल चव्हाण यांचा भीमगीताचा कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच युवकांचे हृदयस्थान पी एल ग्रुप संस्थापक महाराष्ट्र राज्य आयु भूषणजी लोंढे यांचा अभिष्ट चिंतनाचा सोहळाही तीन एप्रिल रोजी सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर, सातपूर येथे आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम धम्मगुरूंच्या उपस्थितीत वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नंतर पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषणजी लोंढे यांची स्टेजवर उपस्थित होताच चाहत्यांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला. लोंढे परिवाराच्या वतीनं महिनाभर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन सातपूर शहरात करण्यात येतं. वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण या वृत्तीनुसार लोंढे परिवार तीस वर्षापासून अग्रेसर आहे. त्याचाच भाग म्हणून काल पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक राजन बेंद्रे, विशाल चव्हाण यांचा भीमगीतांचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
अहो भल्या भल्याची येता तिथं जिरती मस्ती रे, अशी लोंढे वस्ती रे, अशी लोंढे वस्ती रे, अशी अशी लोंढे वस्ती रे, अशी लोंढे वस्ती रे, अशी लोंढे वस्ती रे.
अरे भल्या भल्याची येता तिथं जिरती मस्ती रे, अरे भल्या भल्याची येता तिथं जिरती मस्ती रे, अरे भल्या भल्यांची येता तिथं जिरती मस्ती रे. असं लोंढे मार्ग रे, अरे बाबा लोंढे मार्ग रे, लोंढे मार्ग रे बाबा लोंढे मार्ग रे.
तुमच्याबद्दल काय प्रेम आहे हे. अहो ह्या सातपूर जनतेतून आता साऱ्यांच्या लय मनी, नाही दुसरा नेता कुणी हो प्रकाश लोंढे साहेबावानी, प्रकाश लोंढे साहेबावानी. नाही दुसरा नेता कुणी हो प्रकाश लोंढे साहेबावानी, नाही दुसरा नेता कुणी हो प्रकाश लोंढे साहेबावानी. या या सातपूर जनतेतून आता साऱ्यांच्या लय मनी, या या सातपूर जनतेतून आता साऱ्यांच्या लय मनी. काय आलंय जनतेच्या मनात? काय आहे जनतेच्या जनतेच्या मनात काय आहे? नाही दुसरा नेता कुणी हो प्रकाश लोंढे साहेबावानी.
या सातपूर जनतेतून आम्हा साऱ्यांच्या लय मनी, या सातपूर जनतेतून आम्हा साऱ्यांच्या लय मनी, या सातपूर जनतेतून आता साऱ्यांच्या लय मनी. नाना लोंढे साहेबावानी नेता नाही दुसरा कोणी, नाना लोंढे साहेबावानी नेता नाही दुसरा कोणी.
यावेळी नाशिक जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील लोंढे परिवाराला मानणारा चाहता वर्ग जनसागर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होता.
आता साराच विषय मिटलाय रे भाऊ, सुटलाय रे.
आता साराच विषय मिटलाय रे भाऊ, सुटलाय रे. आता साराच विषय
मार्गातून जा. खाली बसलेले सुद्धा सर्व सन्मानित लोक आहेत. आपण लीडर आहात, आपण कार्यकर्ते आहात असं समजण्यापेक्षा आम्ही समीर भाई, भारतजी आणि कृष्णा अतिशय वेळ करावा.
तो कोई कहे शाहरुख, कोई अरे चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, मुस्कुराए, चांद भी शर्माए. अरे क्या बताऊं उनकी मैं कहानी,
क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी,
क्या बता
उनकी मैं कहानी.
समाज को उन्होंने रास्ता
मेरे भीम की है दुनिया दीवानी, क्या बताऊं उनकी
राजा तू ही राजा, तू ही राजा है, तू ही महाराजा, तू ही राजा है,
तू ही खुदा है मेरा, तू ही मेरा ख्वाजा,
तू ही राम मेरा जुबानी, ऐसी साजन की
की है दुनिया दीवानी.
अरे चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
उनकी मैं कहानी.
या ठिकाणी सरचे स्वागत करत आहोत. सरचं स्वागत आहे. सन्मान्य सुधाकरजी, आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते भूषण भाईजी प्रकाशजी लोंढे यांच्या वाद कृपया या ठिकाणी व्यासपीठावर कुठल्याही प्रकारची गर्दी करू नये. सुधाकरजी बडगुजर साहेब, आपण या ठिकाणी त्या व्यासपीठावर जाऊन भूषणभाईंचे त्या ठिकाणी
आभार मानतो.
धन्यवाद विशालजी आणि साजन.
मित्रमंडळ समाधान यांच्याबद्दल पाचशे रुपये धन्यवाद.
प्रेस सर्व प्रेस कामगार नेत्यांना या ठिकाणी सरचे स्वागत आहे.
चला, ओके.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक एकजुट समिती नाशिक रोड.
धन्यवाद. पुढची गाणी चालू करा. हो, सोडू नका कोणाला पण.
मगर जाने का नहीं वो
तुम्ही करायचं ना, आता थांबायचं नाही. विशेष प्रेस कमिटीचे सर्व बर्वे साहेबांपासून तर सर्व त्यांची टीम आली आहे, त्यांचं काय त्यांचं सुद्धा एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. कृपया टीम मध्ये थांबू नका, इथून स्पेशल मार्ग आहे जायला यायला, येऊ द्या लोकांना.
धन्यवाद,
नवीन रस्ते तिथं आणि त्यांचं स्वागत आणि भाऊला मिळू द्या.
धन्यवाद.
त्यांची बरोबर साठ सत्तर नगरसेवक सुद्धा उपस्थित झाले, त्यांचं मनापासून अभिनंदन.
है। भीम एक ऐसी रोशनी थी,
डोला डोला प्रसाद अध्यक्ष सत्कार करू नका त्यांचा. कृपया हा रस्ता बंद केलेला आहे, जायला मार्ग आहे आपल्याला.
असे आले न गेले किती, गेले किती.
महारथी असा झाला भीम.
साऱ्यांचं गेलंय वाया,
कार्य साऱ्याचं गेलंय वाया हो कार्य.
जिथं झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.
कोणाचं नाव घेऊ नका, कोणाचं नाव घेऊ नका.
पी एल ग्रुप
आज जनतेसाठी कार्यक्रम आहे.
भीमाचा जगाला
हो एका सहीन गांधी सुटला हो.
कस्तुरबा बोलत होती, वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळालं तेच हाय शाना. भीमाला माना हो, मी तर म्हणतोय भीमाला जाना. रूप बदलून गेलंय ग, रूप बदलून गेलंय ग त्याच्या
महारवाड्याचं भीम.
त्यांचा परिवार त्र्यंबकेश्वर मनापासून अभिनंदन. नाव लेकीबारी बसल्यात, तुम्हाला बघायचंय का त्यांनी? तुम्ही समजदार असाल तर कृपया टीम मध्ये जा.
भीमनगर
एकेकाची बायको आहे, एकाची बहीण आहे. भूषण लोंढेला भेटायचंय, भांबरे अभिनंदन. जगताप साहेब तुमचं मनापासून अभिनंदन. सर्वांचं एकदा जोरदार टाळ्या स्वागत.
लढली ती.
यावेळी पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषणजी लोंढे, दानशूर नानाजी लोंढे यांच्यासह समर्थकांनी साजन विशाल यांच्या गाण्यावर ठेका धरला होता.
आणि म्हणून ऐका, म्हणून सांगत आहे काय, अरे भूषण भाऊच्या नावानं सारं नाशिक हालतंय, सारं नाशिक हालतंय.
लय म्हणे त्या सातपूर जनतेतून साऱ्या लोकांच्या आल्या आता तुम्ही नाना लोंढे साहेबावानी राजी दुसरा आता तुम्ही.
ए भूषण लोंढेच्या नावानं सारं नाशिक हालतंय, भूषण लोंढेच्या नावानं सारं नाशिक हालतंय.
त्यालाच घाबरतो. पोलीस आला कुठं होईल माझ्या झाला झाला होता गुन्हा, एकही गुन्हा नाही तुझ्यावर. होऊ दे तुला, बरोबर दे तुला. आम्ही एरोडा जेल पाहिलं, तुला बघू दे नाही खात. काय फरक पडतो? नुसता घाबरतो असं होईल तर कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेते. मस्तीत पण शिस्तीत या मोहरम आणि जयंती महोत्सवाच्या कार्यक्रमाला अभिनंदन, धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र. या वर्षाचा जयंती अध्यक्ष
देशात आचारसंहिता चालू असून नियमानुसार दहाच्या आत कार्यक्रम संपणं बंधनकारक असल्यामुळे नऊ वाजून पंचावन्न मिनिटात कार्यक्रम बंद देखील केल्याचं पाहायला मिळालं.
तोही आपल्याला साजरा करतोय. हा पवित्र रमजान महिना आहे. आपण रोजेइफ्तारी जरी केली असेल तर त्या लोकांचा सुद्धा आपल्याला अल्लाह ताला त्यांना पण त्यांच्या कमाईला बरकत देव, ताकद देव, हिंमत देव. अशीच ताकद तुम्हाला मिळो, आम्हाला मिळो तुमच्या आशीर्वादावर. काल तिथी आणि तारखेप्रमाणे शिवजयंती आपण साजरी केली. एका बाजूला आंबेडकर जयंती महोत्सव साजरा होत आहे, एका बाजूला मोहरम साजरा होतोय, एका बाजूला असं करीत असताना चौदा एप्रिलला जाहीरपणे सांगतो, मिरवणूक आयोगाला आपल्या सातत्य आहे, परंतु तुमची अपेक्षा होती की पहिली सुरुवात आपण साजन आणि विशाल भाऊनी केली पाहिजे.
केली. याच्यानंतर याच्यानंतरचा कार्यक्रम चौदा तारखेला तुमच्या खुर्च्या अशा साबीत ठेवायच्या आहे, कारण शिंदेशाही बाणा शिंदेशाही बाणा आपण आयोजित केलाय. घोषित करायचं नव्हतं, पण शिंदेशाही बाणा पाहिजे ना तुम्हाला, पाहिजे ना? मग साजन मेंढे आणि विशाल नावानी वरती हात करून जोरदार टाळ्या जगाला स्वागत करा. धन्यवाद. आणि आता मात्र दहा मिनिटं दहा मिनिटं वस्ती स्वारवानगरमध्ये मी सोडणार नाही, कारण पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष तुम्ही आम्हाला त्याच ताकदीनं, हिमतीनं, कधी जनरल होणार मध्ये, कधी प्रकाश लोंढेला आहे बाबा, काय तुझं चालू आहे? लय जीवा भावता तू सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. एकदा समाधान नावाने जोरदार टाळ्या. वा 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 वा. पंचवीस वर्ष आम्हाला जनरल वार्डामध्ये माझ्या सुनबाईचं तर तुम्हाला सांगतो, टॉपर आलेली आहे, इंजिनियर पदात टॉपर आली, वकिलीमध्ये टॉपर आली, परंतु पदर ढाळणार नाही, तर आम्हाला संस्कार परंपरा आहे म्हणते. त्या परंपरा टिकवण्यासाठी खरी तुमची ताकद आहे, तुमची हिंमत आहे. वादविवाद करता माझी झगड्या करता, मतभेद करता, झेंड्याचा वाद, पक्षाचा वाद करता, पण जेव्हा रमजान पवित्र महिना मी प्रामाणिक सांगतो, पण मात्र जेव्हा निवडणूक येते ना तेव्हा प्रकाश लोंढे नाही, लोंढे परिवाराचं काय चिन्ह आहे याच्या व्यतिरिक्त काय गोष्ट आहे. मग यासाठी आम्ही सांगितलं जनता कोण, जनता कोण, हे बाबा हे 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 जनतेकडून आपल्याला देणं आहे, त्यांचं ऋण फेडायचं आहे. नाना भाऊ नुसता दानशूर नकोय आम्हाला. नवरात्र, शिवजयंती, आंबेडकर जयंती, गणपती उत्सव सहित मोहरम पासून, इफ्तार पार्टी पासून तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंती, गुढीपाडव्यापासून सर्व सण उत्सव आमच्या हिमतीवर, तुमच्या ताकदीवर आणि विना पावती पक्ष आम्ही साजरे करतो. ही तुमची ताकद आहे, तुमची हिंमत आहे, तुमची बळ आहे. परत एकदा सांगतो की तुम्ही दिलेलं प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा आहे. आपल्याला कायदा सुव्यवस्था पाळायचा आहे. आपण आत्ताशी दहा वाजले, पाच ते दहा मिनिटं शासनाला प्रशासनाला विनंती करणार आहे. छायाचित्रकार, पत्रकार, अधिकारी, पदाधिकारी आलेले सर्व जे आले त्यांचं स्वागत. प्रचंड गर्दी, जागा पुरत नाही, पुरणार नाही. कळत कळत कोणाचं नाव राहिलं असेल, मान सन्मान राहिला असेल, मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण हा अभिषेक सोहळा आहे. भूषण लोंढे, मी परत एकदा सांगतो, भूषण लोंढे असेल या महाराष्ट्राचा पण पण नानाभाऊ लोंढे कोण आहे माहिती आहे आणि प्रकाश लोंढे कोण आहे माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. जास्त बोललं पाहिजे का नाही? धमाल डान्स होणार आहे परत माझ्या आई.
ज्येष्ठ मार्गदर्शक, अनुभवी नेतृत्व प्रकाशजी लोंढे, दानशूर संस्थापक महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघटना, दीपक नानाजी लोंढे, अध्यक्ष सातपूर शहर भीम जन्मोत्सव समिती, ज्वालाभाऊ समई प्रसाद नगरसेविका गटनेता महानगरपालिका नाशिक, ॲडव्होकेट सौ दीक्षा नानाजी लोंढे यांच्या विविध संघटनेचे लोक उपस्थित होते. स्टार चोवीस फास्ट न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.